Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
नवीन वर्ष तसंच संक्रांतीनिमित्त गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक शहरात जानेवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात कंझ्युमर शॉपी या गृहोपयोगी वस्तू प्रदर्शनाचं नाशिकमध्ये आमदार देवयानी फरांदे आणि संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला आहे. नाशिक शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कंझ्युमर शॉपी या प्रदर्शनाच्या माध्यमातून संयोजिका मिनल मोहाडीकर यांनी अनेक महिला उद्योजिका तयार करण्याचं काम केलं. अनेक महिलांनी या प्रदर्शनाचा लाभ घेतला असून 9 जानेवारी ते 14 जानेवारीच्या दरम्यान डोंगरे वसतिगृह मैदानावर हे प्रदर्शन भरलं असून अनेक नामवंत कंपन्या, महिला आणि लघु उद्योजक यांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवला आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन करताना आमदार देवयानी फरांदे तसंच VN Naik संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन केलं आहे.
या प्रदर्शनाची नाशिककर वाट बघून असतात. त्या कंझ्युमर शॉपीचं उद्घाटन आज ह्या ठिकाणी डोंगरे वसतिगृहावरती झालेलं आहे. आज 9 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत हे प्रदर्शन नाशिककरांच्या सेवेमध्ये राहणार आहे. नाशिककर ह्या प्रदर्शनाला भरभरून असा प्रतिसाद देतील आणि सगळ्यांचा आवडतं, सगळ्यांच्या मनातलं ह्या प्रदर्शनामध्ये गृहोपयोगी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वस्तू आहे. सर्व नाशिककरांना नम्र विनंती, आपण ह्या प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 9 तारखेपासून आमच्या लीनाताई मोहाडीकर यांचं जे कंझ्युमर शॉपी आहेत त्या शॉपीच्या आज या ठिकाणी सुरुवात होत आहे. निश्चितपणे नाशिककर किंवा नाशिककरचा परिसर हा ह्या शॉपीचा वाट पाहत असतात. दरवर्षीप्रमाणे जानेवारी महिन्यामध्ये या शॉपीचा आताच या विभागाच्या आमदार फरांदेताईंनी तिचं उद्घाटन केलं आहे. निश्चितपणे एकाच ठिकाणी या ग्राहकांना संपूर्णपणे या ठिकाणी साहित्य असेल, वस्तू असेल, महिलांनी बनवलेल्या आहेत, याचा लाभ निश्चितपणे मिळणार आहेत आणि ह्या चांगल्या प्रकारच्या वस्तू आणि की फायदेशीर दरामध्ये मिळतात, म्हणून या ठिकाणी नाशिककरांनी, नाशिकच्या परिसरातील सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशीच मी त्या सर्वांना विनंती करतो. आणि असाच कंझ्युमर शॉपीचं हे नुसतं वर्षातून एकदा नाही तर 2 वेळेस त्यांनी लीनाताईंनी भरवावं अशी मी त्यांनाही या ठिकाणी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण या सर्वांचा लाभ घ्यावा.
पहिल्याच दिवशी या प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळाला असून चहापासून ते टीव्हीपर्यंतच्या अनेक गृहोपयोगी सजावटीच्या वस्तू प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. संक्रांतीसाठीचं वाण देखील उपलब्ध असल्याची माहिती या कंझ्युमर शॉपीच्या प्रदर्शनाच्या संयोजिका मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे.
मी मिनल मोहाडीकर.
आज कंझ्युमर शॉपी प्रदर्शनाचं उद्घाटन नाशिकमध्ये डोंगरे वसतिगृह इथे झालेलं आहे. देवयानीताई फरांदेंच्या हस्ते आत्ता ओपनिंग झालं आणि महत्त्वाचं म्हणजे 9 तारखेपासून 14 तारखेपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9पर्यंत हे प्रदर्शन विनामूल्य ओपन आहे. आणि आपण नाशिककरांनी दिलेल्या भरभरून प्रतिसादामुळे 91 सालपासून आपण सातत्याने जानेवारी महिन्यात इथे येतो, संक्रांतीच्या आधी येतो. त्यामुळे महिलांच्या दृष्टीने तुम्हाला जे वाण द्यायचं आहे ते छोट्यात छोटे प्रॉडक्ट्स पण आहेत आणि टी से लेकर टीव्ही तक इथे चहाचा पण स्टॉल आहे आणि वॉशिंग मशीनचा किंवा आपल्या फर्निचरचा सुद्धा स्टॉल आहे. त्यामुळे आणि आमच्या महिला उद्योगिनींनी बनवलेले प्रॉडक्ट्स, तुम्हाला हे सगळे प्रॉडक्ट्स एकाच छताखाली दिसतील, म्हणून आपण अवश्य या प्रदर्शनाला भेट द्या. अतिशय मोठं प्रदर्शन आहे, ते बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच भूक लागणार, म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे आपलं खाद्यपदार्थही आहेत बरं का. त्यामुळे घरी स्वयंपाक न करता रात्री इथेच जेवण तुम्ही गेलात तर तुम्हालाच आवडेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण लक्षात ठेवा, तारीख 9 ते 14 जानेवारी, डोंगरे वसतिगृह ग्राउंड, आपलं गंगापूर रोड, Nashik. धन्यवाद.
9 ते 14 जानेवारी दरम्यान भरलेल्या या प्रदर्शनाला एकदा अवश्य भेट द्यावी असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.